जिसमें है दम ते कोकण कलाभूषण कैलासवासी चंद्रकांत कदम, आणि ज्याच्या फक्त आडनावात दम, अंगात अजिबात नाही दम, तो मी समीर कदम. तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही. पण कदम, चलो कदम कदम बढ़ाए जाओ, खुशी के गीत गाए जाओ. बरं ना? बांगड्याची माळ, लिंबावानी डोळ, उभी आहे नदीच्या काठाला बाय, उभी आहे नदीच्या काठाला. मल्हारी भोळा जीविता जिव्हाळा, मल्हारी भोळा जीविता जिव्हाळा, काय सांगू त्याची कहाणी, हो, काय सांगू त्याची कहाणी. लावणी चंदन पुराला, पाहते रानूच्या घराला, भुरळ पडली येडा झाला, देव भुलून कसा गेला. होता तिचा पण आला पूर्ण तो करून, तिला भांडून पैंजण, म्हणे तुला मी सांभाळीन. हो, हो, हो. प्रत्यक्ष देवाच्या बायका दोन, गणपतीच्या बायका दोन, रिद्धी आणि सिद्धी. खंडोबारायाच्या बायका दोन, म्हाळसाराणी आणि भानुबाया. पण आमच्यासारख्याने विचार केला, चला दुसरा करूया, तर घरातली दांडको बाहेर काढतली. आमचे सावंत सांगतात, उद्या क्वार्टरला पैसे होय तर घरवाली देते. खरा आता ज्याचा घरनिशी वाकडा तो खाय चुलीची लाकडा. बरोबर ना? ही परिस्थिती आहे आज. स्त्री काय थोडा वेळ काय उठून गेलो, बुवाने काय सांगितलं त्यावेळी, रावण, रावणाचं लिंग असं काहीतरी सांगलं ना तिने. पण आता तुझा खय रावला? अरे तू सुरुवातीपासून गेलं, तुझ्यात दम नाही, तुझं गुरुवाचा टॉनिक काय उपयोगाचं नाही. तू गुरव नावाचो गुरव हो, याचा स्टेटस जर बघलास ना, याच्या हातात असे मासे असतात. तू गुरव, तू गुरव ना, तू घाबरान पळालो आज त्याका माहित आहे. कारण सुरुवातीकच सांगल्यान, ह्यो हुंदीरा कधी ढेंगात जायत नाही, काय करीत माहित नाही. सांगल्यान की नाही? सांगल्यान की नाही? म्हणजे थोडक्यात काय सांगायचं त्याका की तो माका घाबरलो. आता ज्याच्यात दमच नाही तो उठानच जाणार, बरोबर की नाही? वा, मी तरी तुमचा गजर सुरुवात होण्याच्या अगोदर उठून गेलो, पण तुम्ही माझं गजर चालू होऊच्या आधीच उठान गेलात. गरज नाही मला, मी एकटा बारी करू शकतो, समर्थ आहे. पण अभंग गवळण होईपर्यंत अजिबात यायचा नाही. मंडळी का सांगणार, मंडळी पण जोरात म्हणतात काय, इथं भजन हाय तुझा तमाशा नाय. तुम्ही काय केला? अरे या भजन भांडूप नगरी या, गाणी म्हणा बाई बुवा, किती त्याका लिमिट ना, 1 तास गजर. अरे मुंबई म्हटल्यानंतर टायमिंगचं बंधन आहे. एखाद्या धावपटूला विचारा टायमिंगचं महत्व, जो एका सेकंदासाठी हरतो. 9 महिने 9 दिवस ओटी पोटामध्ये गर्भ वाढवते, त्या आईला विचारा वेळेचं महत्व, बरोबर ना? आणि जो हेका गेलो त्याका विचारा वेळेचं महत्व. आता त्याका इल्यार विचारा वेळेचं महत्व काय आहे. आता तो खेका गेलो हा. म्हणता लोक तुम्ही उठून गेलात, लोकांना वाईट वाटलं, काय विषय आहे? तू बारी कर ना तुझी, तुझ्यात हिंमत नाही हा. कारण तू सुरुवातीपासून माका बोललंसच नाही. ती फक्त सावतीन काकी एकटी बसलेली. मी दोन जोक सांगले पण ती हसली तरी, होय की नाही? एक चष्म्याचो जोक सांगले की नाही, शेजारीन दिसत नाही, हसलास की नाही? यांनी काय सांगल्या? काहीतरी सांगल्या ना हसण्यासारखा? काय नाही. तुम्ही म्हणता मी फक्त काय सांगले, लक्झरीमध्ये चढलो तर लक्झरीमध्ये एक लेडीज होती, म्हणजे मुलगी होती, तिने माझ्यावर सेल्फी काढला. याच्यात वाईट काय आहे? ज्याचा चेहरा चांगला दिसतो त्याच्यावर कोण पण फोटो काढणार. सेलिब्रिटी आहे मी, मला युट्यूबवर लोक पाहतात, बरोबर ना बाय? मोबाईलवरती गाणी पाहतात माझी. हल्ली एक गाणं आलं ते ऐकलं ना तू ताई? आमच्या पप्पाने गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती.
शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती. टुकुमुकू बघतोय चांगला, टुकुमुकू बघतोय चांगला. एक गाणं आलं, तो छोटा मुलगा एवढा फेमस झाला, पण त्या गाण्यामध्ये आईंची मजा. आई आवशी काय करतात? मोबाईल घेतात, त्या पोरग्यांका उभी करतात आणि गाणं लावतात, आमच्या पप्पानी गणपती आणला, पोरग्या नाचता. पप्पानी गणपती आणला, पोरग्या नाचता. अरे पण गणपती आणला कोणी? आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा, त्यांनी गणपती आणला. आपण त्याची सेवा करतो. पप्पानी कोणाक आणला? पप्पानी त्या पोरग्याक आणला म्हणून त्या पोरग्या नाचता. है की नाही? आता एक नवीन गाणं येला, पप्पा चल, पप्पा चल गावाला जाऊ, शिमग्याचे ढोल ताशे खांद्यावर घेऊ. पप्पा चल, पप्पा चल गावाला जाऊ, शिमग्याचे ढोल ताशे खांद्यावर घेऊ. दुर्वा चल, दुर्वा चल आपण ह्याला जाऊ. दुर्वा चल, दुर्वा चल आंब्याला जाऊ. आता सीझन हा देवगडचो बुवा ह्यो, हापूस खापा. दुर्वा चल, दुर्वा चल आंब्याला जाऊ, कॅनिंगचे केन आपण खांद्यावर घेऊ. कॅनिंगचे आंबे काढायला, गुरव चढला काढायला. आंब्याच्या झाडाला. कॅनिंगचे आंबे, कॅनिंगचे आंबे शोधायला, गुरव चढला काढायला. दुर्वा चल, दुर्वा चल, दुर्वा चल, दुर्वा चल आंब्याला जाऊ, कॅनिंगचे केन आपण खांद्यावर घेऊ. काय गाणी येतात बघा, नवीन जुनी गाणी, पण जुनं ते गाणं, हल्ली एक गाणं आलं बघा, हर घर में एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, एक ही नारा गूंजेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
जय श्री राम. गूंजेगा. बच्चा बच्चा ए बच्चा. बघा गाणं काय आलं, हर घर में है एक ही नाम, मेरे भारत का बच्चा बच्चा. म्हणजे या मुलांसाठी गाणं आलं. त्या मुलांना म्हटलं गेलंय की मेरे भारत का बच्चा बच्चा. पण आमचा काळ वेगळा होता. आम्हाला तेव्हा बच्चा नाही म्हणायचे, आम्हाला काय म्हणायचे? आमच्या वेळेस गाणं कोणतं होतं? नन्ना मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे साथ जय हिंद जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद. नन्ना मुन्ना, तेव्हा आम्ही नन्हे मुन्नेच होतो. अजून एक गाणं होता, नन्हे मुन्ने बच्चे तेरे मुट्ठी में क्या है. आमका तेव्हा माहीतच नाही क्या है. जेव्हा झेंडू हातात देत तेव्हा कळा झेंडा है, तेव्हा समजा, नाही तर आमका माहीतच नाही. पण आता त्या मुलांना म्हटलं जातं बच्चा. पहिला काळ वेगळा होता. स्त्रिया आपल्या नवऱ्याला हाक मारायच्या, हो या ना, आणि प्रेमाने म्हणायच्या गडे, उठा ना, प्रेमाने म्हणायच्या गडे. तेव्हाचा काळ, साशियांचो काळ. सासऱ्याक म्हणत गडे चला ना गटे, असं तेव्हा म्हणायचे. पण आताची स्त्री नवऱ्याक हाक मारताना संदीप नाव असत हाक म्हणे संडी, ती बघ कुंडी. समीर नाव असत ते सॅमी, दुर्वास असत तर ए दुरू, चल आपण घरी. त्रिशा खानविलकर या ताईकडनं 101 रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक आहे, स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. बारी नक्की पेटणार, काय टेन्शन नाही. सकाळपर्यंत चलली तरी चला, कारण माका उद्या काय घरात जायचं नाही. हे उद्या दिसणार आहे. फक्त माझं नाव टाका आणि योगेश सुर्वे यांचा चॅनल आहे. तुझं नाव काय चॅनलचा? दुखंडे, दुखंडे यूट्यूब चॅनल. आणि हे यूट्यूब चॅनल जर तुम्हाला समीर कदम किंवा दुर्वास गुरवबुवांची बारी ऐकायची असेल तर त्या यूट्यूबला जायचं, त्याच्यावरती बघा, ऐका बाबू, ते यूट्यूबला जायचं, त्यांची नावं टाकायची. ती नावं टाकल्यानंतर तिथे सबस्क्राईब असं येतं. त्या सबस्क्राईबला टच केल्यानंतर त्याच्या बाजूला एक अशी घंटा आली, टंग टंग ती घंटा हल्ल्यानंतर समजायचं आपण त्याच्या चॅनलला जॉईन झालो. प्रत्येक टायमिंगला आपल्याला बाऱ्या बघायला मिळणार, टेन्शन घ्यायचं नाही. आणि त्यानंतर बुवा समीर कदम ऑफिशियल हा माझा पर्सनल चॅनल आहे. त्याच्यावरती तुम्हाला भजनाच्या बाऱ्या नाही, पण इतर स्वामींची गाणी, साईबाबांचं गाणं, अशी तुम्हाला वेगवेगळी गाणी ऐकायला मिळतील. त्यावेळी माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर टिंग टिंग झाल्यानंतर समजा की समीर कदम आपल्याला जॉईन झाला. ओके. तर हल्लीची स्त्री आपल्या नवऱ्याला हाक मारते सँडी, पण प्रियकर आणि प्रेयसीचा विषय वेगळा. प्रेयसी आपल्या प्रियकराला हाक मारणार, माझा पिल्लू. पिल्लू काय कुत्र्याचा पोर, माझा बाबू, हा त्या कुत्र्याचा पोरता पिल्लू. अहो त्या दिवशी मुंबईला आलो मी, माझ्या मित्राकडे गेलो, स्त्रियाच नाही पण आज पुरुष सुद्धा आपल्या महिलेला, आपल्या स्त्रीला, बायकोला प्रेमाने हाक मारतात. मित्राकडे आलो, मित्राने मला पाहिलं, म्हणतो रे समीर बऱ्याच दिवसाने आलास, आला चहा पाणी घेऊन जा. मी म्हटलं ठीक आहे, चहा पाणी करायला सांग. याने आवाज दिला, बच्चा चहा घेऊन ये. अर्धा तास झाला, अर्धा तास, अर्धा तास, अर्धा तास गप्पा गोष्टी आम्ही करतोय. अर्ध्या तासानंतर बच्चा चहा घेऊन आला. बच्चा असला घनगाव, चहा प्यायची विसरलो. म्हणजे काळ बदललाय बघा. पहिलं प्रेम होतं, बाबा म्हटलं जायचं, आता बाबा नाही म्हणत, आता डॅड म्हणतात. जिथेपणी बापाला मॅड करून टाकतात. आईला आई नाही म्हणत, आईला म्हणतात मॉम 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 मॉम. त्या दिवशी आमच्याकडे गावाला एक मुंबईवाली आली आणि मुलाला खळ्यात सोडला आणि खेळायला, आणि आपण शेजाऱ्यांकडे गप्पा गोष्टी करायला गेली. तो पोरगा आईशीला शोधायला लागला आणि तो म्हणतो मॉम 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 मॉम. आजी घरात होती, आजीला वाटलं पोरग्याला भूक लागली, घरात गेली, मॉम घेऊन आली आणि भरवला आणि खा मॉम. इतक्यात पडला त्या पोरग्यात मॉम. मग ती सुनबाई आली, मम्मी मम्मी काय करताय? नाही म्हणतो तुझा पोरगा मॉम मॉम करतोय, त्याला मॉम भरवते. नाही ना, त्याला मॉम नकोय, तो मॉमला म्हणजे मला शोधतोय. हो काकीला काकी म्हणायला लाज वाटते, आज काकीला काकी ना म्हणतात आंटी. मग दरवाजावरची वाजवतात घंटी. ही परिस्थिती आहे हो. काळ बदललाय, काळाप्रमाणे बदलणं गरजेचं आहे, पण आपली संस्कृती, आपला धर्म काय हे प्रत्येक पालकाने आपल्या मुलांना सांगणं गरजेचं आहे. जर धर्म श्रद्धा वालकरला माहिती असता तर तिचे 36 तुकडे झाले नसते, झाले असते का? श्रद्धा वालकरला धर्मच माहित नाही ना आपला, आपली संस्कृती माहित नाही, गेली नाचत, झाले तुकडे. म्हणून आपल्या मुलांना आपला धर्म काय हे सांगणं प्रत्येक पालकाचं कर्तव्य आहे. गोमू बिमू काय नाही, आज हिंदू संस्कृती आपली टिकली पाहिजे. बुवानी सांगितलं गोमू, गावात ह्याच्या कोणीतरी गोमू बनवल्यान, हल्ली पोरगी गोमू बनाक बघित नाही, कारण मिशी काढूची लागतात.
आणि त्या गोमुख खेळाचो नाद पबजी. आमच्या वेळेस खेळ होते कबड्डी, हुतुतू तुतु तु तुतू, विटी दांडू, एवढीशीच गल ना ती. हा मग मजा केलेले दिसत. एवढीशी इटी आहे ना, दांडो येतो लांब. त्या गलीर ठेवायची इटी, दांडो घालायचो इटीच्या खाली आणि रेटावून. काय मजा होती त्याच्यात त्या खेळात. आता ते खेळ ह्यो दुर्वास गुरव तेव्हा लहानपणी खेळा डॉक्टर डॉक्टर. वाडीतल्या पोरग्यांका जमा करी आणि लहानपणी सगळे चोचरे बोलत. वाडीतल्या पोरांका जमा करी, करंद्याची येल कानात घाली आणि इंजेक्शन म्हणून करंदीचो काटो. आणि पोरग्यांका हा छॉत घे छॉत घे छॉत, काय पोरग्या छॉत घे. मग सांगायचो मग आता इंजेक्शन देऊ काय? त्या पोरग्या तापून चोचरा बोलायचं. तर म्हणा नुतो नुतो ताल दिलेला दुखता कसलो ह्यो. आता पण तो तरी डॉक्टर डॉक्टरच खेळात गेलो. ती मजा वेगळी होती ना. पिढ्याची बॅट, पिढ्याची बॅट आम्ही खेळायचो. आताच्या मुलांना बॅट नवीन होई, 400 सीझनची बॅट होई, ती झपली नाही तरी चला. MRIची बॅट होई. आम्ही तेव्हा पिढ्याच्या बॅटिंग खेळत. चिंदियेचो बॉल, काय काका अजून राहू, चिंदियेचो बॉल, तो बॉल असो मस्त हातात रवा. आणि आता ही क्रिकेट इली, एका बॉलाच्या पाठी 11 जण धावतो. काय खेळ. पण आम्ही चिंदियेच्या बॉलान आबादुबी खेळू. काय माझे जो गावलो काय रेटवून चाल धपाक. हा भेटेल तिथं रेटो हे खालील कर ना. हा त्या रेटवरनच कळलं मला, कारण प्रत्येकाची भाषा वेगळी आहे ना. आमच्या कुडातीलाच काय थैसून बोंबाटणार बुवा पेटव, कणकवली ती लोक बुवा उडव, वाईट राजापुरात बुवा खदलो. त्या दिवशी रत्नागिरीत गेलोय, बुवा मुळाक हात घाल. मी म्हटलं माका जमणार नाही, आपण घाणीत हात घालीत नाही. हो त्याच्या पुढे गेलाय वाईट मानगावात बुवा डांबार लाव. म्हटलं डांबार कसा लावायचा? ही परिस्थिती आहे. प्रत्येकाला प्रत्येकाची भाषा वेगळी आहे. आज एकदा जोरदार खानिवलकरांसाठी टाळ्या वाजवा. काय बुवाने सांगितलं पबजी पबजी बिबजी कसले खेळते मोबाईलमध्ये, कानात बोतिये घालणार, 1 नंबर ठोक, 2 नंबर घुस, हे खेळ कसले. आम्ही आंबा पाडताना 10 ते 12 दगड मारायचो, तेव्हा एक आंबा पडायचा, तेव्हा एक आंबा पडायचा, तो सुद्धा आकडून दाखवायचा, मार दगड बघूया तुझ्यात किती हिंमत आहे. पण आताचा आंबा ऑटोमॅटिक पडतो का? कारण त्या आंब्याला पण माहिती पडलंय दगड मारणारे हात सध्या पबजी मध्ये घुसलेले, मोबाईल मध्ये घुसलेले. बरोबर ना? ही परिस्थिती आहे. मोबाईल द्या मुलांना, पण मोबाईलचा वापर मुलं कोणत्या पद्धतीत करतात याच्याकडे लक्ष ठेवणं प्रत्येक पालकाचं आद्य कर्तव्य आहे. असू देत, गजराला सुरुवात करतोय. गजराच्या माध्यमातून मनोरंजन.
कैलासवासी रविराज पराडकर यांच्या स्मरणार्थ रघुवीर निवास या चाळीतर्फे 101 रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक आहे. स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. आणि त्याच्यासाठी गाणं, मेरी जिंदगी सवारी, मेरी जिंदगी सवारी, मुझको गले लगा के बैठा दिया पलंग पे, मुझे खाक से उठा के. ओ आ ओ मेरी जिंदगी सवारी, मुझको गले लगा के बैठा दिया पलंग पे, मुझे खाक से उठा के. ओ आ कैलासवासी रविराज पराडकर यांच्या प्रेतात्म्यास चिरशांती लाभो अशी प्रार्थना करतोय आणि गजराला सुरुवात करतोय. गजराच्या माध्यमातून मनोरंजन. मुळीच नव्हतं र कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी दुर्वास तुझ्यासाठी आलो भजना. ए कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, ए कान्हा रे तुझ्यासाठी आले वना. ये आले वना. कोणी सांगितलं काय? स्त्रिया. आज खरोखर स्त्रियांचा आदर करणं गरजेचं आहे, कारण आज सिंधुदुर्गात महाराष्ट्रात प्रथम क्रमांकावरती जर कोण असेल तर ती स्त्री आहे, बरोबर ना? आज 10वी पास 12वी पास पहिल्या क्रमांकावरती मुलगी आहे, पण मुलगा खालून एक नंबर. आज त्या स्त्रियांना सुद्धा त्या मालिका बघतात. आता कसल्या कसल्या मालिका चालू आहेत टीव्हीवरती, त्या मालिका बघतात. त्या मालिकेमध्ये जी ऍड येते ना, हा माझा होशील का, आणि ती मध्ये एक मालिका आलेली माहितीये काय, मन उडू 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 उडू, ती बघलेलास ती नाही. पण त्या मालिकेमध्ये सुद्धा स्त्रियांना ज्या ऍड येतात त्या चांगल्या चांगल्या ऍड आहेत. साबणाच्या ऍड, लक्स लगाव तंदुरुस्ती पाव, मोती लगाव खुद जान जाव. पण पुरुषांसाठी ऍड काय, इजगाड लगाव खुजली भगाव.
काय आम्ही पुरुषांनी पाप केले सांगा? एखाद्या राजा साबणाची तरी ऍड द्यायची. ही पुरुषांची परिस्थिती आहे. हो, ती इजगाड बिजगाड इली कधी? तेव्हा म्हातारे ज्यावेळी धोतर नेसत होते तेव्हा इजगाड बिजगाड नाही होता, तेव्हा धोतराचा काळ होता. इकडनं हवा तिकडनं पास. आता हे पॅन्टी चढत नाही तरी आम्ही वडून वडून घालतो. जीन्स हा 36ची कंबर, त्याची पॅन्ट 38ची. म्हणजे गेलो कॉईन टाकू, काय पाठच्याक दर्शन घेऊची गरज नाही. कॉईन खय टाकायचो इसार होतो. ही परिस्थिती आहे. फॅशन. आज फाटक्याची किंमत वाढलेली आहे. चांगली पॅन्ट घेतली तर तिची किंमत आहे 500 रुपये, पण एखादी धोपरावर फाटलेली, कमरेवर फाटलेली जर पॅन्ट घ्यायला गेलात तर त्याची किंमत आहे 2500 रुपये. म्हणजे काय, फाटक्याची किंमत आज वाढलेली आहे. बरोबर ना? आज फाटक्याची किंमत वाढली. खानविलकर येऊन येऊन दुर्वासाकच पैसे दे, कारण फाटक्याची किंमत वाढली. म्हणून ना सन्माननीय अक्षयजी गुडेकर आणि समरा खानविलकर यांच्याकडनं 100-100 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आले. स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. बुवानी सांगितलं की मुंबईमध्ये बायका वड आणतात, कारण काळाची गरज आहे. नवऱ्याची पूजा वट सावित्रीला केली जाते, वड, बरोबर ना? त्या वडाला 7 फेऱ्या मारल्या जातात. आज मुंबईमध्ये ती परिस्थिती नाही. आज या छोट्या छोट्या चाळी सुद्धा तिथं बिल्डिंगचं रूपांतर होतंय. वड कसले जागेवर होतले? मग बायकांका आणूचे लागतात आणि फ्रीजमध्ये कोंबून ठेवचे लागतात फांदी. मग सकाळी वड ताट, नवरो ताट. काय त्या नवऱ्याची मानगुटी धरून चला, नवराम समर्पयामी वडापाव. मग पोरगो येऊन विचारणार, मम्मी नुसता वडापाव, चटणी नको? पण गावाक ये बुवा, तुझ्या माहितीसाठी सांगते, गावाक ये, अरे एक एक वड असलो आहे. वडाबरोबर 7 फेरी मारताना किती दम लागता तो त्या गावच्या बायकांकाच माहिता. आता गावच्या बायका आणि मुंबईच्या बायका यांच्यात फरक काय नाही. त्या दिवशी आमच्याकडे एक मुंबईवाली इली आपल्या गावच्या मैत्रिणीक भेटाक, आणि गावच्या मैत्रिणीक भेटाक इली. आता मुंबईवाली म्हटल्यानंतर जरा तिची बोलण्याची हा स्टँडर्ड पद्धत. ती आपल्या गावच्या मैत्रिणीकडे इली, तिच्या गावच्या मैत्रिणीक खाऊक बिऊक घेऊन इली आणि सगळा चहा पाणी झाल्यावर आपल्या गावच्या मैत्रिणीक सांगता की मी तुला ना आमच्या कुटुंबाची ओळख करून देते. आणि नवरो आणि झील घेऊन गेलेली. त्या नवऱ्याक उभं केलं आणि म्हणता, हे बघ, हे उभे आहेत ते माझे मिस्टर, मी त्यांची वाईफ. आणि पोरग्याक नेले, हा आमचा बॉय. मुंबईवाली गावच्या मैत्रिणीक सांगता, हे माझे मिस्टर, मी त्यांची वाईफ आणि हा आमचा बॉय.
एवढं ऐकल्यावर गावची ती गप रवा. ती म्हणता गप रव, तू आता ओळख करून दिलं ना, मी सुद्धा ओळख करून देणार. तिनं आपल्या भावाक बोला, हो अकडे यावा. भाऊ इलो, झिलाक बोलून घेतल्यान आणि तिच्या स्टाईल मध्ये, आता गावची म्हटल्यावर वाईट आपल्या भाषेत बोला व्हाया, पण ती तिच्या स्टाईलीमध्ये सांगा गेली, तू ओळख करून दिलं ना, आता मी ओळख करून देणार. ह्यो बघ, ह्यो उभा, ह्यो माझं मीटर, उभो हा तो माझा मीटर, मी त्यांची वायर. ह्यो उभो हा तो माझा मीटर, मी त्यांची वायर. आणि बाजूक पोरगो होतो, ह्या आमचा बिल. काय ओळख करून दिल्या? उभो हा तो मीटर, मी त्यांची वायर आणि ह्या आमचा बिल. असं पण असा बघा ना, गाडीवर लिहिलेलं असतं नाव, चिंकू, टिंकू, रिंकू, पिंकू, आणि त्या गाडीच्या नावाच्या खाली लिहिलेलं असतं बँक ऑफ इंडियाच्या सौजन्याने. म्हणजे माका विचार पडलो, बँक ऑफ इंडियाच्या सौजन्याने पोरा कशी काय होतो? हो, तो काळ वेगळा होतो, पहिला प्रेम वेगळा होता. पहिला प्रेम म्हणजे कागदावर लिहायचे, प्राणप्रिये संध्याकाळी काजीखाली भेटायला येशील का? आता हा, आता मोबाईलवर टाक टुक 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 टुक. काय तिकडनं रिप्लाय येतं, टुक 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 टुक. तर तेव्हा गाणी पण काय होती? दिल दीवाना काजी खाली येना तिनसाना. दिल दीवाना काजी खाली येना तिनसाना. मी येडो तुझ्या प्रेमात पडले ना. दिल दीवाना काजी खाली येना तिनसाना. हे तेव्हाचा प्रेम. चिठ्ठी लिहिलेली 9 ते 10 दिवसात नंतर पोचायची, तोपर्यंत ह्यो काच साफ करून मोकळो. ते दिवस वेगळे होते ना. हल्लीची मुलं कॉलेजला जातात, डे साजरे करतात. हल्ली फेब्रुवारी डे झाले त्यांचे, किस डे, टेडी डे, मिठी मारायचा day, hug day, Valentine day, बरोबर ना? पण सगळे डे साजरे करा, प्रेमाचा डे कोणता तो? अनिलकर कोणता? हा, विलव डे. प्रेमाचा काय आहे, ज्याचं सक्सेस झालं त्याच्यासाठी व्हॅलेंटाईन डे आणि ज्याचं अनसक्सेस झालं त्याच्यासाठी हा डे. खरोखर तो काळ वेगळं होतं ना. कॉलेजमध्ये असताना आम्ही, म्हणजे आम्ही काय सगळ्यांनीच प्रेम केला, पण लग्न झाल्यानंतर ती एखादी जुनी जाणती मैत्रीण जत्रे बित्रे गेली ना, काही एका हातात एक कॅलेंडर, दुसरा कमरेर कॅलेंडर, बरं तितकी इल्यानंतर वाईट वाटायचं नाही, पण तिना खंय चुकान बघल्यान त्या पोरग्यांका काय सांगा माहिता, तो बघ, तो बघ समीर मामा, खरोखर आयुष्यात मामा बनून गेले. मग मामा म्हटल्यानंतर पोरग्यांका फुगवलेलो फुगो देऊच लागता, बरोबर ना? ती परिस्थिती असू देत. या ठिकाणी प्रसादजी सावंत यांच्याकडनं 200 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे, स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद.